आता मात्र थोडंसं शफल होऊन मारण्याचा प्रयत्न विशालचा. एक धाव पूर्ण होते, या दुसऱ्या धावेसाठी दुसरी धाव सुद्धा पूर्ण होते आणि आमच्या आता मात्र स्विच हिट पाहायला मिळतोय विशालच्या बॅटमधून आणि या स्विच हिटने चार धावा मिळत आहेत. या चार धावेने धावसंख्या होतीये सहा धावा. आता मात्र विशाल आक्रमकता दाखवतोय, धावसंख्या होतीये ती सात धावा. आता प्रथमच स्ट्राईकला येतोय तो संस्कार, एक नवोदित कल फलंदाज पाहायला मिळतोय आपल्याला व्ही एम पी तांबी संघा. आता मात्र फुलटा चेंडू भिरकावून दिलाय सरळ सीमारेषे बाहेर. या चेंडूवर येतील सहा धावा. डीजे. आता मात्र कुठेतरी चांगला चेंडू टाकण्यामध्ये यशस्वी होतोय प्रणय. खोल टप्प्याचा चेंडू पाहायला मिळतोय प्रणयच्या गोलंदाजीमधून आणि बीट करतोय विशाल याला. अतिशय गचाळ असं क्षेत्ररक्षण. पुन्हा एकदा त्याच दिशेने फटका. या चेंडूवरती येतील चार धावा. आता मात्र हवेत उडवलेला चेंडू, क्षेत्ररक्षक खाली येतोय, झेल सुटतोय, एक धाव पूर्ण होते. दुसऱ्या धावेचा प्रयत्न, दुसरी धाव देखील पूर्ण होते. या दोन एक अनुभव पाठीशी आपल्या सागरच्या, त्या अनुभवाचा पूर्ण. आता मात्र फुलटॉस चेंडू होता परंतु विशाल सकपाळ याला करपोस समाचार घेता नाही आला. एक धाव मिळते, एकोणचाळीस धावा. सुरेख गोल मिळते या सलामीच्या फलंदाजांकडून. पुढचा षटक घेऊन येतोय कुणाल. पहिला चेंडू कुणालचा स्क्वेअर मारा करतोय विशाल याला. या विशालसाठी आता मात्र सुरेख गोलंदाजी करतोय कुणाल आणि विशालला मात्र बीट करतोय. पुढचा चेंडू कुणालचा विशालसाठी.
आता मात्र आखूड टप्प्याचा चेंडू लॉंग ऑफच्या दिशेने तटवलेला चेंडू या चेंडूवरती येतोय कणकणीत असा षटकार. हलक्या हाताने खेळून काढलेला चेंडू, या चेंडूवरती कोणती धाव मिळत नाहीये. धावसंख्या होते ती पन्नास धावा. तीन चेंडूंचा खेळ अद्याप देखील बाकी. पुढचा चेंडू कुणालचा विशालसाठी. आता मात्र लेग साईडच्या दिशेने तटवलेला चेंडू, या चेंडूवरती येतील सहा धावा. डीजे
शिवाजी राजा.
साठी आता मात्र घरपूर समाचार घेतोय आणि आपलं अर्धशतक पूर्ण करतोय. या सामन्यावरती येतील सहा धावा. याच्या दिवसातील पहिलं अर्धशतक झळकावतोय विशाल सकपाळ. सकपाळ याच्याकडून आत्ताच झालेला कोयना प्रीमियर मालिका वीरचा किताब मिळवलेला विशाल सकपाळ व्ही एम पी तांबी संघाचा खेळाडू सुरेख फलंदाजी करतोय आपल्या संघासाठी. पन्नास धावा कुठून काढतोय. पुढचा चेंडू कुणालचा विशालसाठी. आता मात्र या चेंडूवरती झेलबाद होतोय विशाल. चार षटकांच्या समाप्तीनंतर होते ती.